तर गाव भोवरीच्या प्रथेप्रमाणे काल आमच्याकडे पालखी आली आणि पालखी आल्यानंतर सकाळी आम्ही पूजा झाल्यानंतर सगळी मंडळी गावातले आमच्या इथे जमले होते. मग नैवेद्य झाला, प्रसाद वाटून झाला. मग आलेल्या सगळ्या मंडळींना फराळ झाला. त्यांच्यासाठी ताकाचं एक थंड पेय म्हणून त्यांना दिलेलं होतं आपण. आणि काही ठिकाणी पालखी थोडा वेळ, थोडा वेळ नाचवलीही, कारण काय वेळेचं बंधन असतं. प्रत्येकाच्याकडे घरात पालखी यावी आणि आमच्याकडचे सगळे नवस बोलले जावे, काय असतील त्या हातभेटी ठेवल्या जाव्या, हे प्रत्येकाची इच्छा असते. मग पालखीच्या नंतर लगेच नमन आलं. मंडळी, नमन आमच्या इथलं जबरदस्त आहे. नमन तुम्ही बघाच, मुद्दामून हा व्हिडिओ टाकला आहे. हे आमच्याबरोबर पालखीबरोबर येणार नमन.
हा.